इडली करायची म्हटली की कुठला तांदूळ वापरायचा हा सगळ्यांना प्रश्न पडतो. तो प्रश्न तुम्हालाही पडतो का? अगदी बरोबर, सगळ्यांना प्रश्न पडतो, इडलीला कुठला घेऊ, डोशाला घेऊ. आणि प्रत्येकजण तिथे जे अवेलेबल असतील, तिथे जे मिळत असतील ते वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळाचे प्रकार ते वापरत असतात बरं का. मग दरवेळेला प्रश्न पडतो, आता डॅश त्यांनी सांगितलं आहे किंवा त्यांनी सोना मसुरी सांगितलं आहे, मग तो इथे मिळत नाही, रेशनचा तर हल्ली आपल्या बऱ्याच लोकांना मिळतही नाही, मग हे तांदूळ शोधायचे कुठे? मग त्याच्याकरताच आपली पायपीट खूप होते. पण खरं सांगू का, अगदी सोपं तांदूळाचा रवा वापरून उत्तम इडल्या होतात. आणि हे एक प्रमाण जर आपण पक्कं धरून ठेवलं आणि त्याप्रमाणे इडल्या केल्या की तुम्हाला तांदूळ शोधायला नको की काही शोधायला नको. आता उत्तम इडल्या कशा करायच्या ते बघणार आहोत आपण. अगदी बिघडणार नाही, फ्लफी म्हणजे अगदी मऊ मऊ छान होतील. त्या कशा करायच्या, त्याकरता काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. याला मुख्य जो मी म्हटलं ना तो हा तांदूळाचा रवा, हा असा बारीक रवा काढलेला असतो. या रव्याच्या इडल्या छान होतात. नंतर याचे अनेक दुसरे पोंगल म्हणा असे अनेक प्रकार केले जातात, तेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण याचा डोसा मात्र आपण करायला जाऊ नये, त्या डोशाकरता आपल्याला तांदूळच भिजवावे लागतात. हा एक वाटी जर आपला रवा गच्च भरून घेतलेला असेल तर आपल्याला अर्ध्या वाटीला एक टीस्पून कमी एवढी आपण उडदाची डाळ घ्यायची. नंतर आपण पाव वाटी पोहे आणि एक मुठभर किंवा एक टेबलस्पून आपण साबुदाणा घ्यायचा. आणि इथे मेथी जी आहे त्याचे 10-12 दाणेच आपण त्याच्यातमध्ये घालायचे. जर तुम्हाला तांदूळापासूनच इडली करायची असेल तर सोना मसुरी, नंतर डॅश आहे किंवा आपल्याला जाड तांदूळ मिळतात बाजारामध्ये ते घ्यावे. समजा रेशनचे तांदूळ मिळत असतील तर ते घेतले तरी चालू शकतात. इंद्रायणी किंवा आपले दुसरे तांदूळ जे असतात बासमती वगैरे ते काही वापरायचे नाही. पण सगळीकडेच हे सगळे तांदूळ मिळतात का? मग नाही मिळाले तर उगीच आपली पायपीट होते. त्याकरता बाजारात जो तांदूळाचा इडली रवा मिळतो तोच आणावा आणि त्यापासून जर आपण इडल्या केल्या तर त्या उत्तम होतात. आता इडलीला तांदूळाबरोबरच उडीद डाळ लागते. सालीची जर उडीद डाळ घेतली तर आपल्या इडलीचा रंग काळसर होतो, त्यामुळे गोटा उडीद डाळ म्हणजे ही गोल उडदाची डाळ असते, म्हणजे ती दोन भाग केलेले नसतात, ती सालं काढलेली गोटा उडीद डाळ किंवा साधी आपल्याला जी बाजारात मिळते ती उडीद डाळ घेतली तरीसुद्धा चालू शकते. तिसरा महत्त्वाचा जिन्नस म्हणजे मेथी. मेथीमुळे डोशाला आणि इडलीला छान चव येते, म्हणून एक 10-12 फक्त मेथीचे दाणे घालावे. जास्त मेथी घातली गेली तर ती इडली पिवळसर दिसायला लागते. आणि हो, उडदाच्या डाळीबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली, आणखीन थोडीशी माहिती देते बरं का. उडदाची डाळ जर समजा आपण डोसा इडली करताना जास्त झाली, प्रमाणाच्या बाहेर जास्त झाली तर ती इडली चिकट होते किंवा तो डोसा तव्यावर चिकटतो. थोडीशी उडदाची डाळ कमी असेल तर एखादा 2 चमचे तर चालू शकते, पण जास्त मात्र प्रमाणाबाहेर जाऊ देऊ नये. आता आपण तांदूळ पाहिले, मोहरी पाहिली, मेथी पाहिली, आता आणखीन म्हणजे साबुदाणा किंवा पोहे.
तर साबुदाणा घेतल्यामुळे काय होतं की त्याच्यात स्टार्च असतो आणि मुख्य म्हणजे पांढऱ्या स्वच्छ इडल्या होण्याकरता साबुदाण्याची मदत होते. त्याचप्रमाणे पोहे घातले तरीसुद्धा इडल्या छान फुगतात आणि म्हणून आपण पोहे पण घालतो. पूर्वीच्या काळी फक्त तांदूळ, उडदाची डाळ आणि मेथीचे दाणे या तीन ह्यानेच फक्त इडली केल्या जायच्या आणि त्यासुद्धा इडल्या अतिशय चवदार आणि छान व्हायच्या बरं का. काही जणांकडे मात्र ज्यावेळेला आपण इडलीचं डाळ वगैरे तांदूळ वाटतो की नाही, त्यावेळेला एक वाटीभर तांदूळ म्हणजे शिजवलेला भात असतो ना ताजा, तो घालतात आणि तो त्या म्हणजे तांदूळ आणि डाळीबरोबर बारीक वाटला जातो किंवा त्याची वेगळी पेस्ट करून त्याच्यात घातली तरीसुद्धा चालते. आणि नंतर हे असं सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि 7-8 तास छान आंबवायचं. आता आपण इडलीत जे साहित्य वापरतो त्याच्याबद्दल माहिती घेतली. आता पुढची माहिती म्हणजे हे वाटायचं कधी, ठेवायचं कधी, त्याबद्दल बघूया. तांदूळाचा रवा, नंतर उडदाची डाळ आणि मेथीचे दाणे हे 6-7 तास आधी भिजवले पाहिजे. आणि हो, भिजत टाकायच्या आधी धुवायला मात्र विसरू नका. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढावं. आता ते छान 6-7 तासांनी भिजल्यानंतर वरचं सगळं पाणी काढून बाजूला ठेवून द्यावं. मिक्सरमध्ये अगदी कमीत कमी पाण्यामध्ये हे थोडंसं रवाळ वाटून काढावं. आता रवा असताना आणखीन आपण का वाटतो, कारण आपल्याला छान टेक्स्चर पाहिजे ना इडलीचं, म्हणून रवा तांदूळ सगळं एक दोनदा दोनदा फिरवलं तरीसुद्धा काम होतं. आणि छान ते फिरवून घ्यावं. आपल्याला हवं तसं ते पीठ तयार झाल्यानंतर एका छान मोठ्या भांड्यामध्ये ते पीठ काढून घ्यावं. पीठ काढून झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून त्याला कमीत कमी 8-10 तास आंबवावं. आता आंबवण्याची क्रिया कशी करायची, तर काही नाही, पातेल्यात काढून ठेवायचं. पातेलं थोडं मोठं असावं, त्याच्यावर झाकण ठेवावं. थंडीचे दिवस असतील तर त्याच्यावर एखादा ऊब येण्याकरता त्याच्यावर एखादा टॉवेल, शाल किंवा एखादी छोटी चादर असेल तर तीसुद्धा आपण पांघरली तरी चालू शकते. हे आपण थंडीत आणि पावसाळ्यात करावं. उन्हाळ्यामध्ये काही गरज लागत नाही, 6-7 तासामध्ये छान आंबतं. आंबतं म्हणजे काय, त्या पिठाला अशी जाळी पडते आणि एक आंबूस वास येतो आणि ते पीठ जवळजवळ डबल झालेलं असतं. त्याला पीठ आंबवणं असं म्हणतात किंवा पीठ आंबलं असं म्हणतात. असं पीठ आंबलं की ते इडल्या करायला तयार होतं. मग काय करायचं, त्याच्यामध्ये साधारण 4 वाट्या जर इडली रवा घेतला असेल तर त्याच्यात 2 आपले पाळ्यातले चमचे असतात ना, तसे 2 ते 2.5 चमचे मीठ घालायचं, अगदी भरून बरं का. ते चांगलं हलवायचं आणि आपल्या इडलीच्या भांड्याला तेलाचा हात लावायचा आणि नंतर त्यात इडल्या घालायच्या आणि 10 ते 12 मिनटं चांगल्या वाफवायच्या. समजा जर इडलीचं पीठ घट्ट झालं आणि त्या जर इडल्या टाकल्या तर त्या आतून अशा कडक कडक लागायला लागतात आणि मुख्य म्हणजे आतमध्ये कच्च्या राहण्याची शक्यता असते. म्हणून त्याच्यात आवश्यक तेवढं पाणी आपल्याला घालता आलं पाहिजे. आणि सवयीने आपल्याला कळतं, चुकून पाणी जास्त पडलं वाटताना आणि पातळ झालं तर काही घाबरायचं नाही. त्याच्यामध्ये आपला रोजचा रवा असतो की नाही, तो एक पाव वाटी अर्धी वाटी जसं आवश्यक असेल तेवढा घालायचा, एक अर्धा तास ठेवून द्यायचा, तो रवा चांगला फुगतो आणि मग त्याच्या इडल्या करायच्या. समजा जर तुम्हाला वाटलं की इडली फुगेल का नाही, तर 2 चिमूट त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालून हलवायचं आणि मग त्याच्या इडल्या केल्या तरी चालू शकतात.
म्हणजे आता इडली कशी करायची, आंबवायचं कसं, इथपर्यंत बघितलं. आता इडली आपण उकडायची किंवा वाफवायची कशी? इडली पात्र वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. छोट्या इडल्यांचा स्टँड पण वेगळा मिळतो, नंतर नेहमीच्या आपल्या इडल्या करतो त्याचा स्टँड वेगळा मिळतो, नंतर तट्टे इडली करतो आपण त्याचा स्टँड वेगळा मिळतो, 24 इडल्या होणारं भांडं वगैरे वगैरे अनेक भांडी मिळतात. आपल्या कुटुंबाला जे आवश्यक असेल तसं स्टीलचं, हिंदालियमचं आपण ते भांडं आणू शकतो. इडलीचे जे एक ताटली असते त्याला पहिल्यांदा तेलाचा हात अगदी पुसटसा लावायचा, हं, जास्त लावला तर इडलीला पिवळपणा येतो, त्यामुळे तो पुसटसा हात लावायचा. आणि मग हे आपण जे मीठ घालून हलवलेलं पीठ आहे ना ते त्याच्यामध्ये थोडं थोडं घालायचं. खूपही गच्च भरलं तर काय होतं, ते त्या जो इडलीचा साचा असतो ना त्याच्यातनं बाहेर येतं किंवा काही काही वेळेला ते वरच्या झाकणाला चिकटण्याची शक्यता असते, कारण ते फुगते इडलीनंतर. म्हणून तो जो साचा असतो तो पाऊण साचा साधारण आपण इडली त्याच्यात भरावी. एकीकडे इडलीच्या पात्रामधलं पाणी जे आहे ते उकळलं गेलं पाहिजे, त्याच्यात हा स्टँड ठेवायचा. स्टँड ठेवल्यानंतर कमीत कमी 12 मिनटं आपली इडली उकडली गेली पाहिजे. तर इडली उकडली कशी गेली कसे कळतं की झाकण काढून जर तुम्ही त्यात सुरी घातली तर त्या सुरीला काही आतलं मिश्रण लागत नाही, याचा अर्थ आपली इडली छान उकडली गेली. समजा जर काही कारणाने आपण दुसरी कामं करत बसलो आणि इडली आपली खूप आणखीन एक 4-5 मिनटं उकडली गेली तर ती इडली कडक होते. त्यामुळे 10-12 मिनटं इडली उकडायला पुष्कळ होतात. तुमच्याकडे साचा जर मोठा असेल किंवा तुम्ही कपात इडल्या उकडत असाल किंवा भांड्यात इडल्या उकडत असाल, वाटीत इडल्या उकडत असाल तर कदाचित तुम्हाला वेळ जास्त लागण्याची शक्यता आहे. आता इडल्या कशा उकडायच्या तेही आपण बघितलं. 10-12 मिनटं झालेले आहेत, आपण गॅस बंद केला आहे, इडलीचं भांडं आपण खाली उतरवलं आहे आणि त्याचं झाकण आपण काढून ठेवलं आहे. त्याची पूर्ण वाफ गेल्याशिवाय इडली काढण्याचा प्रयत्न करू नये, कारण जर समजा आपण गरम असतानाच इडली काढण्याचा प्रयत्न केला तर कदाचित त्या इडल्या तुटण्याची शक्यता असते. जर तुम्हाला गरम गरमच इडल्या वाढायच्या असतील तर मग त्यावर एक ओलसर करून पांढऱ्या रंगाचं कापड टाकावं आणि त्याच्यामध्ये इडल्या घालाव्यात. साच्यामध्ये ते कापड असतं आणि त्याच्यावर इडल्या घालाव्यात, म्हणजे ते असंच्या असं कापड काढून आपण गरम गरम इडल्या देऊ शकतो. घी इडली करायची असेल तर त्याच्यावर गरम असतानाच तूप सोडायचं. बटर इडली करायची असेल तर बटर सोडायचं. समजा जर तुम्हाला भाज्या घालून इडल्या करायच्या असतील तर त्याच्यात गाजर म्हणा, फ्लॉवर म्हणा, कोबी नाही घालायची हं, कारण कोबीचा वास लागतो. गाजर म्हणा, फ्लॉवर म्हणा, बीन्स म्हणा, हिरवी मिरची, आलं हे बारीक चिरून किंवा किसून त्याच्यामध्ये घालायचं आणि त्या इडल्या वाफवायच्या. आहे की नाही? किती सोपं आहे. फक्त ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमच्या इडल्या ह्या उत्तम होतील ही मला खात्री आहे. त्यातूनही काही जर तुम्हाला प्रॉब्लेम वाटला किंवा काही जर शंका असतील तर नक्की मला अभिप्रायामध्ये विचारा. आपली अनुराधा जी आहेच की नाही. धन्यवाद.